नमस्कार, मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेसच्या या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. बीड नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये अजित पवार पक्षाच्या गटाचे उमेदवार व नेते सध्या या अ, रणधुमाळीमध्ये तयार असून आपल्या प्रचाराला सज्ज आहेत. आपल्यासोबत अ, उमेदवार व मुस्लिम आयोगाचे सदस्य वसीम बुरहान साहेब आहेत. सध्या आपण यांच्याशी च- चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की सध्या आपल्याला जे प्रेम मिळतंय, जनतेकडून जो प्रतिसाद मिळतोय, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे. सर नमस्कार.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम.
अ, सर, काय मला काय वाटतं की जनतेमधून आपला जो प्रतिसाद मिळतोय आणि ज्या अनुषंगाने तुम्ही इथे आलेला आहात, काय वाटतंय?
आज या ठिकाणी बीड नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर आज मी इथले लोकांशी संवाद करण्यासाठी, त्यांना विनंती करण्यासाठी पक्षाकडून आमच्या पक्षाची जी विचारधारा आहे आणि आदरणीय अजितदादा पवारची जी विचारधारा आहे ते लोकांपर्यंत सांगण्यासाठी, त्यांच्याशी संवाद करण्यासाठी मी इथं आलो आणि बघितलो मी इथले लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून इथले लोक विकासापासून वंचित राहिलेले आहेत. आता लोकांना कुठले जाती धर्माच्या भानगडमध्ये पडायचं नाही आहे. लोकांना इथला विकास करायचा आहे. आपल्या भागात चांगल्या रोड, ड्रेनेज, स्वच्छ पाणी, दिवाबत्ती, चांगले जे मुलामुलीसाठी चांगल्या एज्युकेशनसाठी हायस्कूल, हे सर्व सर्व लोकांना माहिती आहे. इथले लोकप्रिय पालकमंत्री आणि या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय दादांनी जे उमेदवार दिलेले आहे, जे नगराध्यक्ष पदासाठी जे आदरणीय आमचे पार्वेताई असतील आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून मुजीबभाई, आणि मुजीबभाईवर एवढा लोकांचं प्रेम बघून मला आनंद वाटला. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथले रहिवाशांना एक विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदासह सर्व शहरातील सर्व नगरसेवक पदाचे उमेदवाराला भरघोस मता देऊन या शहराचा विकास करण्यासाठी, या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्हाला संधी द्यावा. धन्यवाद.
धन्यवाद. अ, मुजीबभाई, काल अजित पवार साहेब आले इथं आले होते, त्यांनी विकासाच्या मुद्द्यांवर अ, भरपूर आश्वासने दिलीत. काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये बदलतील आश्वासनं आणि अ, हा जो काही विकास आहे या विकासाला जी मुकलेली जनता आहे?
पहले तो मैं अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम. आप बोलिए, क्या बोलना.
अ, मुजीबभाई, मला काय म्हणायचं की अजितदादा पवार काल आले होते, विकासाच्या मुद्द्यांवर त्यांनी अ, काल भरपूर आश्वासने दिलीत. गेल्या चाळीस वर्षात जो विकास झाला नाही, वाटतं येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये काय होईल?
हम्म, दादाचा वादा म्हणजे दादाचा वादा वादा म्हणजे पक्काच असतो, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे.
ओके, तुम्ही ज्या प्रकारे स्मित करताय, हसताय, याचा अर्थ तुम्हाला प्रतिसाद मिळतोय. अ, जावेद भाई, अ, मला काय म्हणायचं आहे की अ, जनतेमधून जो प्रेम मिळतोय, वाटतं काय की अ, घडीवर गुलाल पळे?
शंभर टक्के पडणार घडीवर गुलाल,
मताचं समीकरण जुळवताना घडीच्या वाट्याला मतं येतील?
शंभर टक्के येतील. घडीचे वाट्याला नाही म्हणले तर मुस्लिम समाजमधून सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान होण होणार और आम्ही घे जनतेकडून करून घेणार और जनतेकडून आम्हाला अपेक्षा आहे पूर्ण, ते आमचा साथ शंभर टक्के देणार.
यस,
मुजीब भाई, अ, गेली चाळीस वर्ष गांधीनगर असेल, तेलगाव नाका असेल, अचानक नगर असेल, मुस्लिमांचे इलाक्याचं नावही अचानक नगर येतं. मला सांगा की विकास यापासून वंचित राहिलेला मुस्लिम समाज तुमच्या वाट्यात येईल का?
शंभर टक्के. कारण आज आम्ही जो जो मुद्द्यावर आम्ही इथं आलेलो आहे, म्हणजे याच्या अगोदर सगळ्यात पहिले तर थोडंसं बीड शहरची जनता थोडंसं मी पण थोडंसं असं नाहीच म्हणणार, कारण विका म्हणजे सत्तेच्या नेहमी विरोधात असणारी बी बीडची जनता आहे. भलेही बीडच्या जनतेला काहीतरी नवीन समीकरण दाखवून वगैरे काहीतरी बाजूला ठेवण्यात आले, पण आज बीडची जनता दादांच्या बाजूने आहे, सत्तेच्या बाजूने आहे. दादा जे आहे तो उपमुख्यमंत्री आहे, बीड जिल्ह्याचे पा पालकमंत्री आहेत. भैया इथं आता बीड शहरामध्ये आता जीवाचे रान करण्यासाठी भैयासाहेब आहे, राजेसाहेब आहे. आणि नक्कीच या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नगराध्यक्ष प्रेमलता ताई ता ताई दादाराव पारवे म्हणजे माझे सासू म्हणजे माझी आई, बावन्न नगरसेवक इथं बाळू गुंजाळ असतील, गागरे साहेब असतील, सगळे आम्ही एक नगराध्यक्ष बारा बावन्न नगरसेवक सह एक नगराध्यक्ष दादांसाठी आम्ही बीडमधून देणारच, हे मात्र नक्कीच. दादांनी लाडकी बहीण तर लाभ राबवलीच, आम्ही दादांसाठी लाडकी नगरपालिका घेऊन जाणार. आणि दादा बीड शहराचा नक्कीच जे वादे केले, दादांचा वादावर शक तर कधीच कोणी केला नाही. दादाने जे वादे केले नेहमीच पूर्ण केले. आणि मला खूप असा विश्वास आहे की बीडची बारामती करण्यासाठी दादाला नक्कीच आपण जे आहे तर संधी द्यावी. आणि दादांचे जेवढे उमेदवार बीड शहरामध्ये उभे आहेत सगळ्यांना भरघोस मतांनी विजयी करावा और दादाकडे हे सगळ्यांना पाठवावं.
माझा शेवटचा प्रश्न असेल, इथे उमेदवार गुंजाळ साहेब आहेत. आज यशवंतरावांची जयंती आहे. अजित पवार जी पार्टी आहे त्यांना रोल मॉडेल मानते. जात धर्म पंथ न मानता हिंदू मुस्लिमांना सलोख्याने लढताना दिसतंय काय?
साहेब, आता हेच उदाहरण घ्या. मी स्वतः एक मायक्रो ओबीसीमध्ये आहे, वड वडार समाजाचा आहे. आज यशवंतराव साहेब चव्हाण साहेबांचे जे स्वप्न होते त्या काळापासून तुम्हाला आज दिसत असते ना, आज हिंदू, मुस्लिम, बौद्ध आम्ही आज सगळे सोबतच आहोत. आणि हे दादांचं काम हे तुम्ही आज पाहिलं असेल आणि आम्ही तुमच्या समोर आहोत. हिंदू, मुस्लिम, शीख, शीख सगळेच आम्ही सोबत आहोत आज.
हो साहेब, काय वाटतं की मताचं समीकरण जुळवताना घडीच्या वाट्याला जो काही मताधिकार येणार आहे त्यामध्ये तुम्हाला विजयाचा गुलाल कुठेतरी पाहायला मिळेल का?
शंभर टक्के पूर्ण आम्हाला विश्वास आहे, कारण की मतांचं समीकरण सगळं काही जुळणार, कारण की दादांवरती जो विकासाचा पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा जो विश्वास आहे की दादांचा वादा हा पोकळ नसतो, कारण की दादा जिथं शब्द देतात ते शंभर टक्के त्याला पूर्णत्वाला नेतातच. कारण की त्यांचा बारामती असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, महाराष्ट्रामध्ये त्यांनी जिथं जिथंही काम केलेलं आहे ते विश्वासक आहे. आणि बीडची जनता कायमच विकासापासून वंचित राहिलेली आहे आणि त्यामुळं दादा आज आमचं भाग्य आहे की दादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि दादांनी उमेदवारसुद्धा नायब तहसीलदारसारख्या आमच्या बाबासाहेबांची लेक त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि त्यामुळं आमचे अठरा पगड जाती धर्मातील सर्व लोक आम्ही सोबत राहून त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना जास्तीचं मताधिक्य देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि नक्कीच आम्ही दादांच्या पदरात सर्व नगरपालिका आणि बावन्न नगरसेवका सर्वजण दादांच्या पदरात नेऊ. आणि दादा आता आम्ही सर्व हे तुम्हाला आमच्या बीडच्या जनतेने तुमच्यावर विश्वास टाकून दिलाय, आता आमचा विकास हा तुम्हीच करू शकता आणि किती पटीनं आपण आम्हाला जास्तीचा निधी देऊन गोरगरीब जनतेचा तुम्ही उद्धार कराल, यासाठी आम्ही दादाला आग्रही धरणार आहोत.
रणधुमाळी सुरू आहे, या रणधुमाळीमध्ये विजयाचा बिगुल ते वाजेल तीन तारखेला, परंतु येणाऱ्या भविष्यामध्ये अजित पवार गटापासून तुम्ही काय सांगाल की भविष्यामध्ये आम्ही काय कार्य करू?
अजितदादा पवार गटाकडून मी एवढं सांगेल की हा पेठबीड भाग आहे तो विधानसभेला लोकसभेला किंगमेकर राहतोय. या भागातून भरघोस मतदान अजितदादा पवारकडून जात आहे. परंतु मला याच्या पलीकडचं आणखी विजन सांगायचं आहे की कोणी हा जातीपंथाचा लढा किंवा एखाद्या जातीचा आहे असं काही समजू नको, कारण या भागात कनकालेश्वर मंदिर आहे, या भागात शहनशाह दर्गा आहे आणि या दर्ग्याचे आणि का मंदिराचे हे जो भाग आहे तो डेव्हलपमेंट आत्तापर्यंत झालेला नाही. या मुद्द्यावर पेठबीडची जनता निश्चितच मुजीबभाई आणि घडीला घडी चिन्हाला निश्चितच साथ देणार आहे आणि या भागातला विकास झाल्याशिवाय राहणार नाही. अजितदादांचं जे विजन रात्री जे बोलून दाखवलं त्यांनी ते निश्चितच ह्या भागात अठरा प्रकार जातीचे लोक आहेत आणि त्या भागात मुजीबभाई यांना भरघोस प्रतिसाद आहे. एकच समाज नाही तर सर्व समाज मिळून त्यांच्या पाठीमागे आहे, हे खंबीरपणे सांगता येईल.
धन्यवाद. आपण पाहिली रणधुमाळी आणि या रणधुमाळीमध्ये बघूया जनतेचं प्रेम घडीच्या वाट्याला किती प्रमाणात जातं.